Shabdvede live. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये <clears throat> अनेक नवनवीन गोष्टी घडतात आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. देशात एक सगळ्यात मोठं राम मंदिराचं उद्घाटनसुद्धा एका बाजूला ऐन टप्प्यावरती आलेलं आहे आणि त्याचासुद्धा माहोल संपूर्ण देशभर केला जातोय. सगळ्याच भाविकांना आस्था आहे राम मंदिर मूर्त स्वरूपात ते येतंय आणि सगळ्यांनाच आनंद होतोय. दुसऱ्या बाजूला या गोष्टीचा श्रेयवाद लाटण्याचं सुद्धा काम सर्व पक्षीय आपापल्या पातळीवरती घेताना दिसत आहेत आणि त्यातच आता <clears throat> आज संपूर्ण दिवसभरात चर्चेचा मुद्दा झालेला आहे, कालपासून चर्चेचा मुद्दा आहे. काही ठिकाणी आक्रोश होतोय, काही ठिकाणी आंदोलन होत आहेत आणि त्याचं कारण असं की राम हा मांसाहारी होता हे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य आणि त्याच्यानंतर राजकीय पटलावरती अनेक टीका टिप्पण्या त्यांच्यावरती होत आहेत. पत्रकारांची झुंबड त्यांच्या भोवताली फिरताना दिसतीये, अनेक वेगवेगळ्या पक्षाकडून त्यांना विरोध होताना दिसतोय, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी अनेकांकडून केली जाते. आता हा मुद्दा कितपत योग्य आहे की राम हा मांसाहारी होता की नाही आणि त्याचबरोबर आव्हाडांवरती कारवाई होऊ शकते की नाही किंवा त्यांनी केलेलं वक्तव्य हे योग्य आहे की नाही, या सगळ्याच गोष्टी थोडे थोडक्यात आपण शॉर्टमध्ये पडताळून पाहण्याचं काम आजच्या या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede लाईव्ह. <clears throat> तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्याची सुरुवात म्हणावी लागेल तर काल ते एका सभेमध्ये बोलत होते. समोर शरदचंद्रजी पवार साहेब आणि इतर मान्यवर बसलेले होते आणि त्या कार्यक्रमात बोलत असताना जितेंद्र आव्हाड असं म्हणतात की वाल्मिकींच्या रामायणातला जो राम होता, म्हणजे ते भाषणात बोलताना असं म्हणतात की राम हा बहुजनांचा होता, हा आपल्या सगळ्यांचा होता आणि वनवासात राहणारा राम, क्षत्रिय असणारा राम, शिकार करणारा राम हा मांसाहारी होता, तो मांस खात होता, हा तुमच्या आमच्यातला राम होता, त्यामुळं याचं कोणी केंद्रीकरण करू नये वगैरे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांची त्या भाषणातून आली. आणि ही वक्तव्य जशी समोर आली त्याच्यानंतर देशभरामध्ये अनेक माध्यमांवरून, <clears throat> social media प्लॅटफॉर्मवरून अनेक भाजपचे कार्यकर्ते असतील, इतर हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील यांच्याकडून किंवा आस्तिक असणाऱ्या अनेक भक्तांकडून या जितेंद्र आव्हाडांवरती मोठ्या प्रमाणात घणाघात घालण्यात आली, टीका करण्यात आली आणि त्यांना क्रिटिसाइज करत करत चौकशीच्या घेऱ्यामध्ये सगळ्यांनी एकत्रितपणे आणण्याचं काम केलं. या सगळ्यांचा रोष बघता, <clears throat> मोठ्या प्रमाणात होणारा हा विरोध बघता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा पत्रकार परिषद आज घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांचा गोतावळा त्यांच्या भोवताली होता आणि त्या सगळ्या घोळक्यामध्ये पत्रकार अनेक प्रश्न विचारत होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा देत असताना त्यांनी दिलगिरी व्यक्त करण्याऐवजी खेद व्यक्त केला. मी खेद व्यक्त करतो वक्तव्याबद्दल. आता त्याचा अर्थ ज्यांना त्यांना समजून घ्यावा. आणि एकंदर जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं हे अजूनही ते आपल्या मतांवरती ठाम असताना दिसत आहेत. पत्रकारांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा बोलत असताना जितेंद्र आव्हाड असं म्हणाले होते की वाल्मिकींनी जे रामायणामध्ये लिहिलेले दाखले दिलेले आहेत त्या दाखल्यांच्या आधारेच मी राम हा मांसाहारी होता हे बोललेलो आहे, मी कुठल्याही पद्धतीनं माझ्या मनाचं बोललेलो नाहीये. त्यामुळे टीका करणाऱ्यांनी जर मुद्द्यांना धरून, अभ्यासाला धरून टीका करायची असेल तर माझ्याशी संवाद साधा, माझ्यासमोर या, माझ्याशी बोला, मी त्यांना सगळ्यांना उत्तर द्यायला तयार आहे. परंतु जिथे भावनेचा संबंध येतो, जिथं विचार बाजूला पडतात, भावना समोर येतात, तिथं अशा पद्धतीचे युक्तिवाद होऊ शकत नाहीत किंवा तिथं संवाद होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य येतंय. त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये वाल्मिकीच्या रामायणमधला वाल्मिकींच्या रामायणातला प्रसंगसुद्धा एक सांगितला आणि त्याचबरोबर अठराशे एक्क्याण्णवचा एक दाखला दिला त्यांनी. तो अठराशे एक्क्याण्णव साली ऑथेंटिक व्हर्जन ऑफ रामायणा हे ट्रान्सलेट करण्यात आलेलं होतं, बनवण्यात आलं होतं आणि अठराशे एक्क्याण्णव साली जे रामायण कन्वर्ट करण्यात आलेलं आहे किंवा बनवण्यात आलेलं आहे त्याचा सुद्धा त्यांनी दाखला देत सांगितलं की राम हा मांसाहारीच कसा होता ह्याची वर्णनं तिथं सुद्धा आढळतात. आणि त्याचबरोबर त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये काही दाखले अशी कागद समोर ठेवली आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी सांगितलं की हे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. I I टीचे जे स्टुडंट्स आहेत, जे अभ्यास या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात करतात, त्यांनी सुद्धा माझ्याकडे अनेक कागदपत्र पाठवलेली आहेत आणि ती सगळी मी प्रेस समोर देतोय. आता ती प्रेसच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचली असतील, येणाऱ्या काळात पोहोचतील. परंतु हा सगळा मुद्दा समोर येत असता समोर येत असतानाच खरंच राम मांसाहारी होता की शाकाहारी होता आणि या सगळ्या संदर्भात नेमकं कुठे कुठे काय काय उल्लेख आढळतात, तर या संदर्भात थोडक्यात मला तुम्हाला माहिती देणं गरजेचं वाटतं. खरं तर वाल्मिकींनी लिहिलेलं रामायण जर बघितलं तर स्पष्ट असा उल्लेख की रामांनीच मांस खाल्लं असा कुठं होताना दिसत नाही. खरं तर ज्यावेळेला श्रीराम हे लहान होते त्यावेळेला रामायणामध्ये असं वर्णन आहे की ज्यावेळेला लहान होते त्यावेळेला त्यांना आणि त्यांच्या मित्रांसहित शिकारीचा त्यांना शौक होता आणि शिकारीचा शौक असल्यामुळे ते शिकार करण्यासाठी मित्रांसोबत जायचे, भावंडांसोबत जायचे आणि केलेली शिकार ही वडिलांसमोर आणून दाखवायचे आणि त्याच्यानंतर ते निवांत जेवण वगैरे करायचे. पण तर कुठंच असं सांगण्यात आलं नाही की त्यांनी केलेल्या शिकार किंवा त्यांनी मारलेल्या हरणांचंच जेवण ते करायचे का, अशा पद्धतीचं वर्णन आपल्याला कुठेही पद्धतीनं स्पष्टपणे या रामायणामध्ये आपल्याला वाल्मिकींच्या केलेलं आढळत नाही असं मला तरी वाटतंय. त्याचबरोबर रामायणातला शिकारीचा सगळ्यात गाजलेला प्रसंग तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. हरणाची केलेली शिकार, सोन्याचं हरिण हे सीतामाईंना आवडतं आणि त्याच हरणाच्या शोधामध्ये राम आणि लक्ष्मण हे त्याच्या पाठीमागे जातात आणि त्याला पकडणार असतात. आणि मग ते वनामध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते हरण नसतं तर ते रूप घेतलेलं असतं, मारीचनं ते रूप घेतलेलं आहे सोन्याच्या हरणाचं आणि त्याच्या शोधामध्ये श्रीराम त्याच्या पाठीमागे जातात आणि त्याच्यानंतर हे <clears throat> सीतामय्यांचं हरण हे रावण करतो आणि त्यावेळेला सुद्धा ते सोन्याचं हरण सीतामय्यांना कशासाठी पाहिजे होतं, तर ते मारून मांस करून खाण्यासाठी पाहिजे होतं की त्याच्या अंगावरचे वस सोनं बाजूला काढून त्याचे वस्त्र बनवून घालायचे होते, याच्या संदर्भात कुठ सुद्धा कुठलीही पद्धतीची स्पष्टोक्ती आपल्याला मिळत नाही आणि तशी कुठे वर्णनं सुद्धा स्पष्टपणे झालेली या वाल्मिकींच्या रामायणात सुद्धा किंवा इतर रामायणांमध्ये सुद्धा सापडत नाहीत. त्यामुळं इथं सुद्धा थोडासा प्रश्नच पडतो. परंतु जेवढे दाखले आजपर्यंत आपल्याला दिसत आहेत त्या सगळ्या दाखल्यांचा विचार करता की कुठंच म्हणजे रामांनी मांस भक्षण केलं असेल का, तर या संदर्भात मोठा प्रश्नच पडतोय. परंतु जसं आव्हाडांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं की एक त्यांनी सांगितलं अन्नपुराणी नावाचा चित्रपट एक डिसेंबर दोन हजार तेवीसला रिलीज झाला. या चित्रपटाचं जर सांगायचं झालं तर तिथे त्या चित्रपटाला दिग्दर्शित करणारे दिग्दर्शक आहेत काहीतरी निलेश कृष्णा, हे त्या दिग्दर्शित केलेला चित्रपट आहे Annapurani the gods of food नावाचा तो चित्रपट आहे. जय असेल, सत्यराज असतील किंवा नयनतारा यांनी त्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. आणि या सगळ्या एकंदर चित्रपटामध्ये सुद्धा आव्हाडांचं असं मत आहे. आता तो चित्रपट आम्ही पाहिलेला नाही, ज्यांना पाहायचं आहे ते जाऊन पाहतीलच. मात्र त्यातही त्यांचं वर्णन असं आहे की वाल्मिकींच्या रामायणातला एक श्लोक तिथं वर्णन करण्यात आलेला आहे आणि त्याचा अर्थ सांगत राम हे मांसाहारी होते हे सुद्धा तिथं सांगण्यात आलेलं आहे. आता या सगळ्या वादावरती सरळ मत ठेवणं मला वाटतं चुकीचं आहे आमच्याकडून तरी एक जर्नलिस्ट म्हणून, परंतु आम्हाला असं वाटतं की निवडणुका तोंडावरती आल्यानंतर प्रक्षोभक वक्तव्य ही संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात सातत्यानं होत आहेत आणि याच्यातून भरडला जातोय सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य जनता. मोठे आंदोलन होतात, आंदोलनांचा त्रास हाही जनतेलाच होतो, संप होतात, त्या संपांचाही त्रास सर्वसामान्य जनतेलाच होतो. मात्र याचा सगळा फायदा श्रेयवाद लाटण्याचं काम अनेक राजकीय पक्ष नेते मंडळी वेळोवेळी घेताना दिसत आहेत. मात्र आम्हाला असं वाटतं देशात आजही बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. आजही देशामध्ये अनेक ठिकाणी तरुणांना भटकावं लागतंय, नोकऱ्यांसाठी भटकावं लागतंय, तरीही हाताला काही लागत नाहीये. आजही भूकमारी असेल देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतीये. आजही दारिद्र्य रेषेच्या प्रमाणाचा जर आपण एकंदर अहवाल पाहिला तरी सुद्धा तो आपला खाली जाताना दिसतोय. आजही देशामध्ये अनेक ठिकाणी गावखेड्यांमध्ये विकास काय असतो, रस्त्यांची दुरावस्था ही सातत्यानं दिसतीये, मात्र ती माध्यमांवरून आणि या सगळ्या मीडियाच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये कुठं दिसत नाही. आणि त्याचबरोबर आजही देशामध्ये असे अनेक प्रश्न आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी असू देत, महिलांचे असू देत, महिला रोजगारांच्या संदर्भातील असू देत, अज्ञानाच्या संदर्भातील असू देत, सुशिक्षितपणाचा रेशिओ असू देत, आरोग्याच्या संदर्भातले प्रश्न असू देत, असे लाख प्रश्न आज देशासमोर पडलेले आहेत. आणि त्यातही असे मुद्दे सातत्यानं समोर आणून चर्चेचा विषय बनवणं हे कितपत योग्य आहे हा सगळ्याच राजकीय नेत्यांनी विचार करायला हवा. ते तर करणार नाहीत, मात्र असे विषय पाहणाऱ्या या सगळ्या श्रोत्यांनी किंवा प्रेक्षकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत किंवा विचार केला पाहिजे. आज आम्ही सुद्धा असे व्हिडिओ करतो, याच्या पाठीमागचं सुद्धा कारण हेच आहे की तुम्हाला जर एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावरचा व्हिडिओ करून टाकायला लागला तर त्याचे व्ह्यूजही येत नाहीत आणि तुम्ही पाहत सुद्धा नाही. त्यामुळे अशा विषयांना हात घालून मग महत्त्वाच्या काहीतरी प्रश्नांपर्यंत पोहोचता येतं, त्याचा एक धागा बनता येतं. त्यामुळे विचार करा, हा मुद्दा किती रामांनी मांस खाल्लं की नाही याच्यावरून आमच्या आयुष्यात व्यक्तिशः तसा फार मोठा बदल होणार नाही, परंतु त्याच्यामुळं राजकीय नेत्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आमदारकी खाजगी खासदारकीच्या पदांमध्ये मोठा बदल होऊ शकतो, ते तिथं पोचू शकतात, त्यांचे बँक बॅलन्स बदलू शकतात, मात्र आपल्याला तसा फार मोठा फरक पडणार नाही. श्रद्धेचं स्थान आहे राम, आपल्याही प्रत्येकाच्या श्रद्धेचं स्थान आहे. त्यामुळं आपण असंच म्हणू की रामांनी मांस खाल्लं नव्हतं, परंतु अशा पद्धतीचे वक्तव्य नेत्यांनी करणं टाळावं आणि इतरांनी सर्वसामान्य जनतेनं याच्यात भरडणं सुद्धा थांबावं. तुम्हाला एकंदर ह्या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय? रामांनी मांस खाल्लं असेल का की नाही, किंवा तुम्हाला या विषयाच्या संदर्भात जे काही तुमची मतं येतात ती कमेंटमध्ये टाका. क्रिटिसाइज करायचा आहे व्हिडिओला तरीसुद्धा तुम्ही क्रिटिसाइज करू शकता. काही चांगल्या गोष्टी सांगू वाटल्या, काही विषय सजेस्ट करू वाटले तरीसुद्धा करा. आणि चॅनलवरती आम्ही असंच परखडपणे बोलत राहणार आहे, त्यामुळे तुमचं प्रेम मिळत राहिलं तर नक्कीच येणाऱ्या काळात प्रेरणा मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.